मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? माझं पण दोन तीन दिवस झाले पोट दुखते. आता पण बघा कसं तरी व्हायला लागलं मला. आता पण पोट दुखायला लागले आणि मुलांना शाळेची दांडी पण मारू शकत नाही, कारण की त्याने डान्समध्ये भाग घेतला आहे. गॅदरिंग वगैरे आहे त्याची. आता ह्याच महिन्यात आहे गॅदरिंग. अठरा सतरा तारखेला गॅदरिंग आहे ह्या महिन्यातच. त्यामुळे लय अवघड आहे बघा. त्यामुळं त्याला दांडी मारू शकत नाही, काय नाही. दांडी मारली तर मग त्याचं तेवढं एक दिवसाचं हेच हे होतं ना त्याला. ते स्टेप असतात ते चुकतात मग. डान्स घेतात ना रे संभव? काय बघा, आणि वातावरण पण असलं आणि मूड पण नाही कशालाच बरं का. आणि एकतर दोन मुलांना घेऊन राहते ते राहते, परत हा माणूस अजिबात हे करत नाही. आज किती तारीख आहे संभव? चार का पाच? एक तारखेलाच पेमेंट झालं आहे रविवारी. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार ना? रविवार, सोमवार, मंगळवार. कोणता वार आहे आज? बुधवार. मग रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, चार दिवस झाले पेमेंट होऊन. आणि त्याला माहिती आहे बरं का, दोन मुलं आहेत.
Mamma,
एकदा मग जर आता एक एक दोन तारखेला पैसे दिला ना त्यांनी, तर परत दुसऱ्या दुसऱ्या महिन्यातच एक दोन तारखेला पैसे पाठवत असते. आधीमध्ये पैसे नसत पाठवत. तरी पण त्याला कळत नाही की आपण बाबा एक महिन्यानंच पैसे पाठवत असतो. दहा हजार रुपये ते पण पाठवतो आणि दहा हजारामध्ये काय होणार आहे? दोन मुलं आहेत, त्यांचं शिक्षण पाणी आहे, त्यांचं खाणं पिणं, दवाखाने आहे, आजारपाणी आहे, सगळं आहे. हां, सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्या गोष्टी लागतात. असं नाही एक माणसाला लागतं ना तर तीन माणसांना लागत नाही का? आणि दोन मुलांना घेऊन आहे मी. पेमेंट झाला की पेमेंट झाल्या झाल्या पैसे कधीच पाठवत नाही बाबा. झाल्या झाल्या नको पाठवते, दुसऱ्या दिवशी तरी पाठवावे पैसे ना. दुसऱ्या दिवशी पण पाठवत नाही. आम्ही किती कॉल केले तरी कॉल उचलत नाही. तो फोन कशाला वापरतोय बाबा काय माहिती. तो फोन पण उचला ना. हां, चार चार आठ आठ दिवस झाले तरी फोन उचला ना. म्हणतो कधी आले फोन केलेले पण मित्रांनो त्यांना त्याला कळत नाही की एवढे फोन केले आम्ही म्हणून. काय म्हणावं, काय त्या फोनचा उपयोग मग? फोन एवढे केलेले असले तरी म्हणतो फोन नाही आलं म्हणून. रिंग जाते. आत्ता पण सकाळपासून एवढे फोन करते, स्विच ऑफ स्विच ऑफ दाखवते. काल रात्री एवढे फोन केले पण बघितलं नाही. मला सांगा तुम्ही काय मोबाईल अजिबात हातात घेत नाही का, बघत नाही का तो? हां, का पैशा पैशांची गरज आहे म्हणून पैसे देतो म्हणून नुसतं भिकाऱ्यासारखा त्याच्याकडे हे करायचं, सारखं फोन करत बसायचं. गप.
हां, पोरं काय त्याची पण आहेत ना, पण भिकाऱ्यासारखं मागायचं का त्याच्याकडं सारखं सारखं? त्यांनी स्वतःहून दिलं पाहिजे का नको मुलांसाठी, की बाबा मुलांना आधीमध्ये लागतंय, सगळंच होतंय. हां, त्याला एवढी मस्ती आहे की दोन दोन रूम रूम भाडं भरतोय. हां, त्याला म्हटलं आम्हाला घेऊन तिथं राहतो, ते पण नाही. नालायक माणूस कसला आहे असला काय माहिती. एवढं डोक्यात गेलं ना माझ्या. आणि माझी सगळी मजबुरी बघा. हा छोटा छोटी मुलगी आहे बघा ही, हिला घेऊन मी काय जॉब करू शकत नाही म्हणाले, पण काय तिला तिला पण ठेवू शकते पाळणाघरात. हा याचा शिक याचा हा मोठ्याचा दुसरा मोठा मोठा मुलगा आहे, त्याला सोडायचं आणायचं, त्याचं शिक्षणाचं सगळ्या गोष्टी मला बघायला लागतात. गप तिकडे. हां, हाय कर सगळ्यांना, हाय कर, गुड मॉर्निंग म्हण. झालं का चहा? विचार सगळ्यांना, चहा झालं का? माझं नाही झालं अजून. नाही झालं, नाही झालं, <laughs> नाही झालं म्हण की नाही. मम्माने नाही दिला चहा, मम्माने. <laughs> बाय कर सगळ्यांना, इकडे बघ, बाय कर.
Bye. Bye.
सांग माझं नाव, सांग माझं नाव Pranavi, Pranavi, मी Pranavi आहे. कालपासून बघा आम्ही परवापासून फोन करतो, एवढे दोन तीन दिवस झाले फोन करतोय, तर फोन म्हणून बघतच नाही. आता संभवच्या बड्डेचे फोटो पाठवले ना तरी द पंधरा दिवसां वीस दिवसां, नाही तर नाही बघणं बघणार पण नाही. जेव्हा संभवने कॉल करून सांगतील फोटो पाठवले तेव्हा बघणार. असलं आहे. कुठले पण फोटो, सायकलचे म्हणा कुठले म्हणा, सांगो आम्ही फोन करून तेव्हा बघणार, व्हॉट्सअप पण बघत नाही. अरे आम्ही जर इकडं मरून पडलो नाही, ह्याला सांगितलं ना व्हॉट्सअपला किंवा फोन केला तरी फोन उचलायचा नाही माणूस. काय उपयोग असल्या माणसाचा सांगा मला. हां, मग फोन काय कामाचा? नुसतं देखावाला ठेवलायस का फोन? फोन आलेले उचलत नाहीस, बघत नाहीस, देखत नाहीस. हां, माणूस ठीक आहे दिवसभर कामामध्ये असला, दुपारी लंच टाईम असतो, लंच टाईमामध्ये पण बघू शकतो की फोन. हां, लंच टाईम नाही बघितलं तरी पण संध्याकाळी बघू शकतो की माणूस. एवढा काय माणूस बिझी असतो का सांगा बरं? किती माणूस बिझी असला, किती काय असलं तरी माणूस वेळातनं वेळ काढून माणूस कॉल करत असतो. हां, दोन मुलांना घेऊन घेऊन राहते, याची पण त्याला किंमत नाही आहे थोडी पण. वेळच्या वेळेस पैसे पण पाठवत नाही पोरांसाठी.
आणि दहा हजार दिलं की दहा हजारमध्ये हे काय केलंस, ते काय केलं, ते काय केलं, आणि दहा हजार काय केलेस. हां, रूम भाडंच तीन हजारचं तीन हजार जाते खाली. आता परत ते वाढवायचं म्हणतात, म्हणून मला इथं राहायचंच नाही आहे. इथं साडेतीन गावाच्या ठिकाणी साडेतीन हजार भाडं गेलं तर कसं व्हायचं? हां, त्यापेक्षा शहरा ठिकाणी राहायला परवडते की मी पण कमवेन. इथंच साडेतीन हजार भाडं गेलं गावा ठिकाणी, गावा ठिकाणी साडेतीन हजार भाडं, पुण्या ठिकाणी साडेतीन हजार भाडं आहे की चांगलं. हां, आणि उलट कमवून पण चांगलं खाऊ शकतो. पुण्या ठिकाणी साडेपाच हजार, पाच हजार, साडेपाच हजार डबल रूमला भाडं आहे. साडेतीन हजार भाडं द्यायचं, हे करायचं, ते साडेतीन हजार भाडं गेलं की तीन हजार, तीन हजार पण पुरत नाही मित्रांनो किराण्याला बरं का. तीन हजार, कारण की एवढी महागाई वाढली, सगळ्या गोष्टी महाग झाल्या. तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, सगळेजण व्यवहार करताय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की हे पण किती महाग झाले, किराणा पण किती महाग झाले. हां, तीन हजारमध्ये पण काहीच नाही, तरी पण मी निम्मे म्हणजे ज्या मेन मेन गोष्टी भरते तरी तीन हजार जातात. हां, तीन हजार पण पुरत नाही किराण्याला. दोन्ही लेकरं खाणारी आहेत. हां, ते गेले सहा हजार, ते गेले. हां, गॅस आणायला लागतो आहे, गॅस घेते ब्लॅकने, त्या बाबाकडंच आहे गॅसचा बुक आमचा, बुक गॅस आमचा गॅसचा बुक त्याच्याकडेच आहे, त्याला लागतं आहे, आम्हाला नाही दिलं नाही. मी ब्लॅकने घेते आज दोन वर्ष गॅस, त्याला पैसे. हां, ते मोबाईलचे हप्ते, काय काय शाळेचं शिक्षण का काय काय करू, मुल मुलांचं खाणं पिणं, घरात आहे कांदा लसूण हे ते सगळं घरचं आहे खर्च, सगळं घरचा खर्च आहे. हां, काय सांगावं सांगा, याला लागतं आम्हाला लागत नाही का? आणि दहा हजार दिले की समजा दहा हजार दिले ना, दहा हजाराच्या वरती कधीच परत आधी माहिती पैसे नसतात, देत नाही. आणि आम्ही मागत पण नाही. मी तेवढं दहा हजारामध्ये ना पूर्ण महिना घालवते, कारण की मी दुसरी उधळपट्टी करत नाही. आता मुलांना कपडा लागत आहे, सगळं सगळं काय बारीक सुरीक सगळंच आहे. हां, पण मी दहा हजाराच्या नंतर त्याच्या हात पण पसरत नाही ते महिनाभर. मग हा महिनाभर मागत नाही म्हटल्यावरती त्यानं द्यायला पाहिजे का नको? हां, दहा हजार देतो म्हणून त्याच्यातच मी हजार रुपये, दोन हजार, हजार, दोन हजार असं बाजूला काढून काढून मोबाईलचे हप्ते भरलेत सतरा हजार. काय सांगायचं कोणाला ना काय, लोकांना सांगायला गेले की लोक हसून रडून ऐकतात आणि हसून दाखवतात. ज्याला ज्याचं ज्यांचं म्हणजे ज्याचं जळतं त्यालाच कळतं काय आहे ते. लई कंटाळा आलाय, कधी ही पोरं मोठी होत आहेत असं झालं आहे मला. मला नको वाटायला लागलं जीव, असं लई वैताग येऊन झाला आहे मला. मी पूर्ण कंटाळून गेले बघा, कुणाचं साथ नाही, कुणाचे आधार नाही, काय नाही. तरी पण हारणार नाही, डगमगणार नाही मी. आणि डगमगली नाही आतापर्यंत आणि डगमगणार नाही, मी उभंच राहणार.
भात टाकलाय, उभं राहायची पण हे नाही मला बघा. भात टाकलाय कारण की मला आता चक्कर नुसते चक्कर येते बघा. हिला भात लागलाय बारकीला, कारण की लगे लय मा सारखं सारखं मागत बसते, त्याच्यासाठी तिच्यासाठी भात टाकलाय. नंतर आंघोळ पाणी पण ठेवलं एक साईडला आणि आता भात केला. आणि म्हटलं आता हिला सांगते एक बिस्किटचा पुडा नाही ह्याला नाही, आणि चपात्या पण करायला लागते तोपर्यंत त्यांना पुढच्या पुढं चहा बिस्किट देते आणि मग चपात्या करते. असं असतं मुलांचं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मुलं म्हटल्यावर मुलांचा किती खर्च असतो काय असतं. तो तरी तिकडे एकटा राहतोय, हां इकडं सगळा मुलांचा खर्च मला सगळा भागवायला लागतंय. काय विचार पण नाही बाबा फोन करून किंवा फोन पण करा ना. तुम्ही सांगा, दोन मुलांना घेऊन जाते, एक कॉल पण करत नाही स्वतःच्या मनाने. कसं जीवन जगते ना माझं मला माहिती आहे. हो बाळा, मी जगते ना जीवन तुम्हाला सांगते. आज माझी यूट्यूब फॅमिली माझी फॅमिली आहे. वाईट बोलतात त्यांच्याकडे मी लक्ष देत नाही, पण चांगले बोलणारी खूप छान आहेत. दोन लेकरांकडे बघून मी जगते बघा. हा लेकरू आहे ना माझा एवढूसा, त्याला त्याच्याकडे तर लई माझं त्याच्यावरती माझं लई जीव आहे बघा याच्यावरती, त्याच्यावर पण आहे. पण हा लहान आहे अजून, ही लहान आहे, मुलगी आहे माझी, लहान आहे माझी, काहीच कळत नाही. तर हिच्याकडे बघून जास्त माझा जीव ओढतोय माहिती आहे का. हा माझा जीव की प्राण आहे, हो की नाही? हो म्हणते बघा, हो म्हण. Mamma पाहिजे ना तुला? Mamma कुणाची आहे? माझी आहे. Mamma तुझी आहे का? बाय का सगळ्यांना, Bye.
Bye.
Like करा, Comment करा, Support करा आणि कुणी वाईट कमेंट करू नका.
Kaya. Mama kaya. Bye bye. Kamu kaya.
आणि आपला व्हिडिओ करा कंटिन्यू. बाय बाय सगळ्यांना.
Kaya.
चला.
Kaya.